Audio Jungle.
नमस्कार, मी सुनील बनसोडे, बुलंद आवाज न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. औसा येथील समतानगरमध्ये कादर शेख यांच्या घरात काल रात्रीच्या वेळी साडेसहा फूट लांबीचे धामण जातीचा साप निघाला. घरमालक कादर यांनी तातडीने सर्परक्षक सचिन क्षीरसागर व सूरज वेदपाठक, अनवर पटेल यांच्याशी संपर्क केला. तातडीने त्या सापाला पकडले, पण दुर्दैवाने सापाच्या शरीराला प्लास्टिकची रिंग अडकली होती. त्यामुळे अन्नग्रहण करणे, पचन करणे आदी नैसर्गिक क्रिया करणे कठीण झाले होते. औसा येथील पशु चिकित्सालयात सर्परक्षकांनी सापाला आणले. यावेळी पशुवैद्यक डॉक्टर श्रीधर शिंदे यांनी उपचार करून त्यांना जीवदान दिले आहे. सर्परक्षक व डॉक्टर यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्लास्टिकच्या वापराने परिसरातील जैवविविधता संकटात सापडत आहे.
आम्हाला फोन आला काल की आमच्या घरात साप आहे म्हणून, समतानगर औसा येथून. आम्ही गेलो, तिथे पाहिलं तर साडेसहा फुटाचा धामण साप आढळून आला. पण त्यासोबतच एक वाईट गोष्ट वाटली की ते सापाच्या जेव्हा तो जात होता तेव्हा त्याच्या अंगाला प्लास्टिकची एक चेन अडकलेली होती. ते आम्हाला निदर्शनास आल्यावर आम्ही ते पाहिलं आणि आम्हाला असं वाटलं की ती जखम पाहून पशुवैद्यकीय हॉस्पिटलमध्ये आणावं त्याला, कारण त्याला भक्ष्य गिळण्यासाठी खूप त्रास होत होता, हे आम्हाला जाणवलं. आणि आम्ही सर्परक्षकचं काम करतोच.
सकाळीच सर्परक्षक सचिन क्षीरसागर यांनी धामण जातीचा साप आमच्या पशुवैद्यकीय तालुका पशु सर्व चिकित्सालय औसा येथे घेऊन आले. त्यावेळेस त्याची पाहणी केली असता जवळपास साडेसहा फूट पेक्षा जास्त लांबीचा साप त्यांनी धामण जातीचा साप आणला होता. आणि त्याची जेव्हा तपासणी केली त्यावेळेस त्याच्या शरीराच्या मध्ये एक प्लास्टिकची रिंग असलेली दिसली, अडकलेली दिसली आणि ती जवळपास सहा महिने ते एक वर्षापासून त्याच्या अंगात असेल, कारण त्या जखमेवरून आमच्या लक्षात आलं की ही जखम खूप मोठी झाली होती, चिघळलेली होती आणि त्यामुळं त्याला जेव्हा काही भक्ष्य तो घेईल, उंदीर त्याचं भक्ष्य आहे, तर त्यावेळेस त्याला पचनासाठी खूप त्रास होत असावा. पण तो सर्परक्षकाने घेऊन आल्यामुळं ती रिंग आम्ही कट केली आणि त्या रिंग कट केल्यानंतर त्याला ड्रेसिंग करून व्यवस्थित उपचार करून आम्ही सोडलं. त्यावेळेस तो त्याची हालचाल वगैरे व्यवस्थित होती आणि सर सर्परक्षकांनी सांगितलं की आम्ही त्यांना निसर्गाच्या सानिध्यात सोडून देतो. तर याच्यासाठी माणसाने आपण प्लास्टिकचा वापर हा कमीत कमी केला पाहिजे. प्लास्टिकमुळं अनेक दुर्घटना होत आहेत किंवा प्रदूषण होत आहे. आज आपण बघतोय की प्लास्टिकमुळं हाय ब्लड प्रेशर आहे किंवा कॅन्सरसारखे आजार, दम्यासारखे आजार अतिवापरामुळं होत आहेत. तर हे निसर्गातील जे प्राणी आहेत, पशुपक्षी आहेत किंवा हे प्राणी आहेत, साप आहे, यांनासुद्धा हे घातक ठरत आहेत. तर माझं हेच म्हणणं आहे की जे काही नागरिक आहेत त्यांनी प्लास्टिकचा वापर शक्यतो करू नये, पण केला तर त्याचं रिसायकलिंग व्यवस्थित करावं, त्याची विल्हेवाट जी आहे ती व्यवस्थित लावली पाहिजे.
बुलंद आवाज न्यूजसाठी रमेश लोंढे, लातूर.